आज आज आम्ही डी एस पी ऑफिसला डी एस पी साहेबांना भेटायला आलो. गेल्या आठ दिवसापूर्वी उबाठाचे किरण काळे व मनोज गुंदेचा यांनी राजकीय स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी संस्थेवर जे बिनबुडाचे आरोप जे केले आहेत, त्यांचं म्हणणं आहे की हुंडेकरी चाळ या ठिकाणी मंदिर होतं आणि सदरहू मंदिर पाडलं आणि धार्मिक भावना दुखवल्या आणि ट्रस्टी लोक आणि अध्यक्षावर कायदेशीर कारवाई करावी, अशा संदर्भात त्यांनी कोतवाली पोलीस स्टेशनला जो अर्ज दिला आहे तो अर्ज त्यांनी जी जो दिला आहे ती खोटी तक्रार आमच्याविरुद्ध केलेली आहे की सदरू त्यांनी दिलेला अर्ज हा खोट्या स्वरूपाचा असून त्याच्या विरुद्ध ज्यांनी खोटं त्याची सखोल चौकशी करावी. तर त्या जर विलपत्रामध्ये वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ज्या मंगूबाई होराणी संस्थेला जे विलपत्र करून दिलं त्या विलपत्रामध्ये मंगूबाईकडं असलेले दाग दागिने, भांडे कुंडे जे काही होतं तिच्याकडं ती तिने संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी दिलेलं असताना तिथं कुठेही त्या जागेमध्ये मंदिर होतं असा कुठेही सन एकोणीसशे पंच्याहत्तर सालच्या रेकॉर्डमध्ये कुठेही उल्लेख नाही. परंतु संस्थेला बदनाम करण्यासाठी आणि स्वतःची राजकीय पोळी भाजवण्यासाठी आणि मी काहीतरी आहे हे दाखवण्यासाठी आणि दुसऱ्यांच्या राजकारणाची बंदूक आमच्या खांद्यावर ठेवून तिचा बंदुकीचा वापर राजकीय वापर करायचा चाललाय, त्याला विरोध करण्यासाठी म्हणून आज आम्ही डी एस पी साहेबांना निवेदन दिले.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.